ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बाबूराव सडमाकीना किया सेवा सेवा. टंट्या भील मामाना किया सेवा सेवा. दुर्गावतीना किया सेवा सेवा सेवा. टंट्या मामाना किया सेवा सेवा. जय सेवा, जय सेवा, सेवा सेवा. आज सातारा जिल्ह्यामध्ये आदिवासी पाड्यावर हा आदिवासी दिन सादर होत आहे. मी शंकर उईके साताऱ्यामध्ये राहत आहे, आपल्या सातारा गोडवलीमध्ये. आणि इथं आमच्या परंपरानुसार आमचे जे जे ज्येष्ठ आपले काय ते देवी देवतांचे फोटो ठेवून त्यांच्या आम्ही ते फूल हार वगैरे टाकून त्यांच्या साध्या पद्धतीने आम्ही जयंती सादर करत असतो. आणि आज आमचा आनंदाचा उत्सवाचा दिवस आहे. आज जागतिक आदिवासी दिन आहे. आम्ही ह्या पद्धतीने आम्ही सादर करत असतो की आमचे तमाम आदिवासी आमचे बहिणी बंधू वगैरे उपस्थित असतो आणि ते एका सणासारखा आम्ही सादर करत असतो. म्हणजे आमच्या तंट्या मामा भिल असतील, मग बाबुराव सडमाकी असतील, राणी दुर्गावती असतील, त्यांच्या प्रतिमा ठेवून शिवाजी महाराजांच्या प्रतिमा ठेवून, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा ठेवून आणि बिरसा मुंडाच्या प्रतिमा ठेवून त्यांना हार फूल टाकून शनी हा जयंती सादर करतो. आणि हा प्रत्येक वर्षे वर्षे हा परंपरा आम्ही करत आलेलो आहे. पण आता ज्या सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही मुठभरा समाज आहे, सातारा गोडवलीमध्ये गेले काही वर्षापासून आम्ही कान साफ करणे, आमच्या जडीबुटी औषध पाणी विकणे, काही महिला काय काम मजुरी करतात. आणि आज तिथं आम्ही इथं राहत आहे. तिथं आता मला 15-20 वर्षे आलेले आम्ही इथं ह्या रजिस्टर ऑफिसच्या पाठीमागे राहत आहे. आणि सर्वांची मोठी गोष्ट म्हणायचं म्हणले तर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला आधार दिली आणि त्यांच्या चरणाशी आम्हाला इथं राहण्याची संधी मिळालेली आहे. ते तर आपले श्रीमंत छत्रपती महाराज साहेब सर्वांचे साताऱ्यांचे दैवत आहेत. खूप साहेब महाराज साहेब तुम्हाला आमच्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने खरं तर आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आमच्या आदिवासी बांधवांचा तर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेब. आणि तुमचे पत्रकार बंधू असतील किंवा तुमचे कार्यकर्ते असतील आणि तुमचे कार्यकर्ते काय मदत, तुमचे काय जयंतीचे कार्यक्रम असतील किंवा काय वाटप काय खाऊ असतील, पोरांचा काय वाढदिवस असतील ते आमच्यापर्यंत येतात. काय गरजू वस्तू असतात ते आमच्याकडे वाटप करतात आणि आमच्यासाठी आमच्या संगतीने मिळून मिळून एका मिसळून शनी ते काय कार्यक्रम करत असतात. आणि महाराज साहेब तुमच्यासारखाच ते पण काय भेदभाव ठेवत नाहीत, आमच्यावरती तुमच्यासारखाच प्रेम करतात. आणि हा तुमच्या कृपा आहे, अशी तुमची कार्यकर्त्यांची तुमच्या आमच्याची कृपा राहावी आणि आमच्या आदिवासी बांधवांचं पुढच्या काय भविष्यासाठी तुम्ही काय वेगळा विचार कराल हे तुमच्याशी अपेक्षा आज जयंतीच्या निमित्ताने करतो. जे आज म्हणले आज आदिवासी वस्तीच्या वतीने म्हणले तर आम्हाला लाईटीचा जो कार्यक्रम लाईट लावून हा लाईटीचा जो काम आहे ते श्रीमंत छत्रपती महाराज साहेबांचा निधी आम्हाला हा देणगी त्यांच्याकडून दिलेला आहे. आणि जाणीव मराठी आहे त्यांचे पण आम्ही खूप आभारी आहोत. आणि इथं काय रेशन कार्ड आधार कार्डाला काय मदत महाराज साहेबच करत असते आम्हाला. त्यांचे कार्यकर्ते पण आमच्याकडे असतात, त्यांचे कार्यकर्त्यांच्या खूप आमच्यावरती प्रेम आहे. आणि महाराज साहेबांचे काय कार्यकर्ते असते सारखं आमच्यावरती त्यांचं लक्ष असते, येऊन जाऊन असतात. आमचे महिला बी असते त्यांच्याकडे सर्वांच्यात लक्ष असतो आणि त्यांची आम्हाला मदत भेटत असते. बस एवढंच महाराजांना म्हणणं.
नाही का नाही सगळं आले, घरकुल नाही नुसता तेवढा पत्र्याच्या शेड बीड नाही तर आम्हाला घरकुल बांधून दिले तर लई आधार होणार. सगळं तर आला, लेट आला, संडास बाथ आता आला, सगळं झालं आम्हाला. तेवढा घराच्याच नुसता पक्का करून द्या तर लई तुमच्या उपकार होणार आमचे तुमच्यावर.
जय सेवा.
जय सेवा. जय गोंडवाना.